भिवंडी ग्रामीणचे महायुतीचे उमेदवार आमदार शांताराम मोरे यांच्या प्रचारार्थ अंबाडी नाका येथे आज महायुतीची सभा संपन्न झाली. सदर सभेस खासदार श्रीकांत शिंदे, माजी खासदार कपिल पाटील, श्रमजीवी संघटनेचे विवेक पंडित यांच्यासह मोठा जनसमुदाय उपस्थित होता. सदर सभेस खासदार शिंदे यांनी प्रमुख मार्गदर्शन केले.
एक सामान्य रिक्षा चालक, शाखा प्रमुख, नंतर नगरसेवक, आमदार आणि या महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री, हा प्रवास जो आहे माननीय मुख्यमंत्री मोदयांनी केलेला आहे. म्हणून म्हणून सामान्य घरातील लोकांच्या वेदना काय आहेत हे आता मुख्यमंत्री महोदयांना माहिती. म्हणून विविध योजना आपण आणल्या. सर्वात आज सुपर डुपर हिट योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. त्या योजनेतून लोकांना पंधराशे रुपये जे आहे ते आपल्या बहीण भगिनींना जे आहे दर महिना देण्याचं काम करतो. आणि आतापर्यंत पाच हप्ते जे आहे या भगिनींच्या अकाउंटमध्ये गेले. आज इकडे महिला मोठ्या संख्येमध्ये बसलेले. आज प्रत्येक महिला जी आहे या महाराष्ट्रामधली लाभार्थी झालेली आहे. मला वाटतं इतक्या मोठ्या संख्येमध्ये कधी कुठली योजना राबवली गेली नव्हती. पाच महिन्यामध्ये अडीच कोटी महिलांपर्यंत आपण पोहोचू शकलो. अडीच कोटी, मला वाटतं हा खूप मोठा आकडा आहे की अडीच कोटी म्हणजे प्रत्येक घरामध्ये एक महिला जी आहे ही लाभार्थी आहे. पण काही लोक जे आहेत ते कोर्टामध्ये जात होते की ही योजना बंद केली पाहिजे. काही लोक म्हणाले की पंधराशे रुपयामध्ये काय होईल, पंधराशे रुपयामध्ये कोणाचं घर चालतं. मला त्यांना सांगायचंय, तुम्ही स्वतःच्या घरामधून कधी बाहेर निघाले नाही तर दुसऱ्याच्या घरामध्ये काय चालतं हे कसं कळेल. फक्त माझं कुटुंब माझी जबाबदारी याच्या पुरतं मर्यादित राहिले त्यांना जे आहे दुसऱ्याच्या वेदना जे आहे दुसऱ्याच्या घरामध्ये दुसऱ्याचं घर कसं चालतं हे कधीच कळणार नाही. पण एक सामान्य कुटुंबातील आलेल्या व्यक्तिमत्वाला जे आहे मुख्यमंत्र्यांना हे नक्की कळतं की सामान्यांच्या वेदना काय, गरिबांच्या वेदना काय. म्हणूनच आपण आता काय केलं की पंधराशे रुपये आतापर्यंत देत होतो. काल एक वचननामा आपला आला आणि त्याच्यामध्ये आपण सांगितलं पुन्हा आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने जेव्हा महायुतीचं सरकार येईल तेव्हा महिलांच्या अकाउंटमध्ये एकवीसशे रुपये जे आहे प्रत्येक महिन्याला टाकण्याचं काम जे आहे ते आपलं सरकार करेल. इतके सगळे निर्णय बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, लेक लाडकी योजना असेल, आपल्या घरामध्ये जेव्हा मुलगी जन्माला येते तेव्हा तिच्या अकाउंटमध्ये पाच हजार रुपये टाकण्याचं काम आपलं सरकार करतं. ती मोठी होईपर्यंत दीड लाख रुपये जे तिच्या अकाउंटमध्ये जमा होतात. आपल्या घरामध्ये मुलगी मोठी झाली की तिला उच्च शिक्षण करायचं असतं. आपल्याला देखील वाटतं आपली मुलगी जी आहे, मुलगा जो आहे डॉक्टर व्हावा, इंजिनियर व्हावा.
पण आपल्याकडे चांगल्या कॉलेजमध्ये टाकण्यासाठी जी आहे ती फीज नसते. त्याची देखील व्यवस्था आपल्या सरकारने घेतली, माननीय मुख्यमंत्री मोदयांनी केली आणि सगळ्या उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींचं शिक्षण मोफत करण्याचं काम आपला निर्णय जो आहे तो आपल्या सरकारने घेतला. वयोश्री योजनेच्या माध्यमाने तीन हजार रुपये जे आहे पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांच्या अकाउंटमध्ये टाकण्याचं काम देखील आपण केलं. तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याचं काम केलं. म्हणजे एकंदरीत या सरकारने पूर्ण परिवाराची जबाबदारी जी आहे ही घेतली. हे असं एकच सरकार आहे की पूर्ण परिवाराची जबाबदारी या महाराष्ट्राच्या सरकारने घेतली, माननीय मुख्यमंत्री मोदयांनी घेतली. बघा, इतके सारे निर्णय घेतले आपण, इतके सगळे डेव्हलपमेंटची कामं मी तुम्हाला वाचून दाखवली, इतका मोठा निधी आला. आपल्याला हे आता पुढे घेऊन जायचंय. हे अजून पाच वर्षामध्ये याच्यापेक्षा चांगलं काम आपल्याला करायचंय. म्हणून शांताराम मोरेजींना आपल्याला सगळ्यांना निवडून देणं खूप गरजेचं आहे. मी आपल्या सगळ्यांना इथे विनंती करण्यासाठी आलो आहे की येणाऱ्या वीस तारखेला शांताराम मोरेजींच्या नावाच्या समोरील धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून जे आहे हे शांताराम मोरेजींची हॅट्रिक जी आहे ती आपल्याला पूर्ण करायची आहे. कारण की शांताराम मोरेजी देखील एक गरीब कुटुंबातील आलेलं एक व्यक्तिमत्व आहे.